मित्र, आज आपण आलो खुलताबाद तालुका, गाव तिसगाव. सर, आपल्या इथलं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा.
आबाराव लक्ष्मणराव काळे, मुक्काम पोस्ट तिसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
ओके. आता ह्या गाईसाठी आपण किती महिन्यापासून मिल्क चार्जर वापरताय?
तिचे पूर्ण 1.5 महिन्यापूर्वी.
1.5 महिन्यापासून वापरताय. बरं, आता हे वापरल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसून आले सर या जनावरांमध्ये?
आम्हाला त्या दुधाचा वास येत नाही, दूध घट्ट येतं, खायला रुचकर लागतं आणि गायची तब्येत सुधारली.
बर. ओके.
हां, चारा कोणचा कोणचा चारा टाका खाते.
गाईची एकदम तब्येत सुधारली. हा, एकदम
आम्ही दमतो शेवटी चारा टाकायला तिला.
म्हणजे एवढी भूक वाढून गेली त्याची.
भूक वाढली, फार भूक वाढली.
बरं, आता या भूक वाढल्यानंतर तुम्हाला काय काय बदल दिसले, म्हणजे शेण असेल?
आता तिच्या शरीरात शेणात बदल दिसला, तिच्या अंगावर चमक यायला लागली.
बर. ओके.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट, चारा कोणचाही टाका तुम्ही, काँग्रेस उपटून टाका, काही टाका, कोणचं खराब होत नाही, एकदम समाधानानं खाते.
हा, सगळं एकदम समाधानाने खाती. ओके. बर बर. आता सर, ह्याच्या अगोदर तुमचे जनावर होते का ही पहिलेच आहे?
नाही, पहिले बी होते जनावरे, पण
बरं, त्यावेळेचा अनुभव किंवा आत्ताचा अनुभव काय वाटतो सर?
आता त्यावेळेस चांद बाजार अशी आमची गाय असली, म्हणजे डेपगेप नव्हतं आमचं, 1.5-2 लिटर एका टायमाला गाय दूध देत होती पहिली.
हा हा. बर, आणि आता सध्या किती चालू आहे सर इथं?
आता ती एका टायमाला 5 लिटर दूध देते.
एका टायमाला 5 लिटर, म्हणजे मिल्क चार्जर दिल्यानंतर दूध पण वाढतं.
5 लिटर. हा, दूध बी वाढलं, दूध वाढलं.
ओके. बाकी सर, म्हणजे आता एक एक आपण गाई जर बघितल्या तर खातात पण तेवढे, पण मग शांत नसतात.
ही शांत फार आहे.
म्हणजे दूध काढायला एक माणूस पुढे लागतो आणि मागे लागतो.
दूध काढायला की खाली बघून ठेवून द्यायचं, लेडीजना काढायचं, कोणी शेजारी असलं, आपण घरी नसलं, त्याने जरी दूध काढलं तर ते लात मारणार नाही, काही करणार नाही, काही नाही.
कोणी काढा. हम्म हम्म हम्म. बर. म्हणजे एकदम खाऊन तृप्त आहे आता सध्या, समाधान आहे याचं.
हे एकदम खाऊन समाधान एकदम लगी.
बर. आणि तुम्ही एक मगाशी सांगत होता की आजूबाजूचे शेतकरी पण दूध घेऊन जातात तिथून,
हा, शेजारी घेऊन सारे घेऊन जाते ना कोणी.
त्यांचं काय प्रतिसाद काय आहे त्यांचा?
त्यांचं म्हणणं तर आमचं उकडा लावा, पण आम्ही म्हणलं आपण विकत नाही दूध, जा अर्धा पावशेर 250 ग्राम फ्री घेऊन, ते आपल्याला काही मदत करते कामाला.
हा.
मग आपलं जरा दूध नेते ना, त्याला वाटतं याचं दूध नेतो आपण फुकट, काम सुद्धा करते ते.
ओके. हा हा. बर. आता सर, तुम्ही ह्याच्या अगोदर पण दूध खात होते तुमच्या जनावरांचं, पण आत्ता पण खाताय, या क्वालिटीमध्ये काय बदल आहे?
नाही नाही, दूध आम्ही पहिले भाऊच म्हणले होते, आम्ही दूध आम्ही पहिले इतकं खातच नव्हतो, का का ते संकरित गाई असते ना त्या, ते दूध रुचकर नाही लागाच
बर. हा हा हा. म्हणजे पाणीच धरा ते.
वास यायचा, वास यायचा पाण्यासारखं दूध क्वालिटी.
पाणी. आता बेस्ट पैकी बाजरीच्या भाकरी टाकायची, हिरव्या मिरची चटणी करायची, खाऊन घ्यायचं.
हा,
जुन्या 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 पद्धतीसारखं समजा.
कालवण गेलवण बनायचं नाही.
त्यांचं पण आरोग्य सुधारलं, आपलं पण.
हा, हे आपलं सुधारलं. दूध, दही, तूप बी साईपुरतं तूप बी घरी करतो आम्ही गावरानीच
जुन्या आपल्या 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 हा ना.
बर बर. तूप पण असतं का?
डेअरीवर. हा,
बर,
मग तुपामध्ये
आपलं
त्यामध्ये काय
फरक वाटला का तुम्हाला?
खायापुरतं तूप बी एकदम टेस्टेड, एकदम टेस्टेड तूप.
है ना?
म्हणजे एकदम असं गरजर आलं असेल सर.
गरेदाराला आता आम्ही ती डबे आणले होते ना,
हा हा, डबे आणले.
हम्म हम्म हम्म.
बंडल राहते, लेबल लावते असेल ते, पण ते काय करते, भेसळ असतीच, भेसळ असते.
हा हा हा. बरोबर. आणि जर बघायला जर गेलं तर ही गावरान नाही आहे सर, ही HF मध्येच येते.
हा हा, 10-15% म्हणे ते
चिपमध्ये.
हा, पण मग तरी पण गरेदार तूप येतं त्याचं, म्हणजे एक वैशिष्ट्य आहे आपल्या मिल्क चार्जरचं.
देणार नाही. हो.
बर.
बाकी काय अनुभव वाटला सर तुम्हाला?
वेगळं आता वासरूप बघा ना तुम्ही फक्त, आज 2 महिन्याचं होऊ लागलं ना ते.
2 महिन्याचं वासरू आहे.
हा, 2 आजची तारीख आहे.
त्याला पण चालू आहे ना?
हा, त्याला बी चालू केलं.
त्याला दुधातून पण जाते.
दुधातून बी जातं, गाईच्या दुधाबरोबर त्यांना बी देतो आम्ही थोडंसं.
आणि
तुम्ही एक अनुभव सांगत होते का ही जी गाय आता जी तब्येत दिसते या गाईची, ओके, ती म्हणजे व्यायल्याच्या अगोदर अशी नव्हती, पण आता चांगली बनलेली.
अगोदर
हा, व्यायलाच्या अगोदर आम्ही घेतली ना, ते इतकी चांगली तब्येत नव्हती ना तिची.
हां.
उलट
आता एक आपण म्हणतो एक तेलासारखी चमक बघा,
हा, हे पण आहे तिचे.
पूर्ण ती चमकते,
म्हणजे होत होत कसं असतं, व्यायल्यानंतर खराब होते का, ही उलटी सुधार
खराब होती, खराब होती. ही सुधारली.
ती सुधारली.
<laughs> सुधारली.
हा,
याच्या मागील रहस्य काय वाटतं तुम्हाला?
याच्या मागून तिचं आहारच तिला पोषक भेटू राहिला ना. मिल्क चार्जर दिलं, देऊ राहिलो आम्ही 50 ग्राम सकाळ संध्याकाळ समजा.
हा जो बदल आहे तो तुम्हाला किती महिन्यामध्ये, किती दिवसांमध्ये वाटतोय?
आम्हाला सुरू केलं ते त्याच्या बाद 15 दिवसापून मिल्क चार्जर सुरू केलं आम्ही, त्याच्या बाद 15 दिवसानंतर
15 दिवसामध्ये रिझल्ट दिसायला लागलेला आहे. बरोबर बरोबर. तुम्ही सांगता की तिच्या पचन संस्था जी आहेत, म्हणजे भूक वाढली, मुळात म्हणजे सर्व समस्यांचं मूळ कारण काय पचन संस्था, ती सुधारली, मग बाकी समस्या पण तुमच्या सॉल्व्ह झाल्या.
पचन संस्था सॉल्व झाले. पुन्हा विशेष सांगायचं एक, तिला गोळी औषधी किंवा डॉक्टर काहीच नाही.
ओके.
तुम्ही म्हणले तसं काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही का.
बरं, आता ही पहिल्यावर आहे ना सर?
पहिला रुपयाला
बरं, आता पुढच्या त्याला काय अपेक्षा आहेत सर, किती देईल ही?
ती 12 लिटर दूध द्यायला पाहिजे दोन टायमाचं. आता 10 आता दिवस राहिली ती 12ला काही अडचणच नाही तिला. हा, बरं.
सर, आपल्याला मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन आता हे वेरूळून चाललं यांच्या एस पाटला.
बरं सर, आपलं नाव आणि इथलं संपूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव दादासाहेब वेताळ, राहणार वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद. Mobile number 9970916662.
Okay, चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.